स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात स्मार्ट मीटर बसवण्याच्या महावितरणच्या निर्णयाला विरोध करत आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल यांना निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी शहरात अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर सक्तीनं बसवलं जात असून त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. जुन्या मीटरमधून बिल अचूक येत असताना देखील नव्या स्मार्ट मीटरच्या नावाखाली अधिक बिल आकारलं जात असल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन देण्यात आलं. अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर बसवल्यावर वीज बिलात दुप्पट तिप्पट वाढ झाली असून नागरिक हैराण झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात स्मार्ट मीटरची सक्ती करणार नाही असं आश्वासन दिलं होतं. मात्र हे मीटर महावितरणनं कोणत्याही जनजागृतीशिवाय जबरदस्तीनं बसवले आहेत. त्यामुळं येणाऱ्या नव्या बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांच्या खिशावर अन्याय होतोय. स्मार्ट मीटरला होणारा विरोध पाहून भाजप सरकारकडून वीज बिलात दहा टक्के सवलतीचं आश्वासन देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात स्मार्ट मीटरमुळं जास्त बिल आकारलं जात असून ही योजना फसवी ठरत असल्याचा आरोप करत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शनं करण्यात आली. त्याचबरोबर स्मार्ट मीटर बंद करून पुन्हा जुने मीटर बसवून द्यावेत, वाढीव आलेली वीज बिलं रद्द करावीत अशा मागण्या देखील निवेदनाद्वारे करण्यात आल्या. दरम्यान यावेळी पंधरा दिवसांच्या आत याची अंमलबजावणी झाली नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी comrade Bharma Kamble, comrade Sada Malabade, comrade Noor Mohammed Belkude, comrade Datta Mane, comrade Dhanaji Jadhav, comrade Parvati Mhetre, comrade Bhauso Kasbe यांसह अन्य पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.